श्रीस्वामीसमर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 9 एप्रिल 2024 रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. याच दिवशी आपण गुढीपाडवा हा सण देखील साजरा करतो. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते आणि नवीन वर्षातील पहिली नवरात्री ही चैत्र नवरात्री असते. तसं वर्षभरामध्ये 4 नवरात्री येतात, ज्यामध्ये शारदीय नवरात्री, चैत्र नवरात्री आणि 2 गुप्त नवरात्री असतात. आपल्या घराण्याची जी कुलदेवी असते तिच्या उपासनेचा काळ म्हणजे नवरात्री. नवरात्रीमध्ये कुलदेवीची उच्च कोटीची सेवा करून तिचे कृपाशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहावेत, कुटुंबावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये म्हणूनच चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते. पण आता प्रत्येक घरामध्ये चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना होतेच असं नाही. पण जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत असेल किंवा नसेल होत, तुम्ही या नवरात्रीचे उपवास करत नसाल तरी देखील तुम्हाला चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलदेवीची उच्च कोटीची सेवा म्हणजेच तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्रीमध्ये 9 दिवसाचा हा अखंड दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करावा, यामध्ये तेल घालावं की तूप घालावं, वातीची दिशा कोणती ठेवायची आहे आणि या दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू तुम्हाला टाकायची आहे ज्यामुळे दिवा विझणार नाही आणि अखंड लक्ष्मी कृपा होईल, तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. तर यंदा 9 एप्रिल 2024 ते 17 एप्रिल 2024 या काळामध्ये नवरात्रीचा हा उत्सव साजरा होणार आहे. तर पहा, आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे ती आपल्याकडून नित्यनियमाने घडायला हवी. कुलदेवीच्या वाराप्रमाणे तिची सेवा जर आपल्याकडून घडत नसेल तर बऱ्याचशा समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. वर्षभरातून एकदा कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन तिचा मानसन्मान करायला हवा. पण ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडून नित्यनियमाने घडत नसतील तर किमान नवरात्रीच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही देवीची उपासना करून तिचे कृपाशीर्वाद मिळवू शकता. बघा, बऱ्याचदा आपण असं बघतो की आपल्या घरामध्ये खूप आर्थिक संकट येतात, खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, तरी देखील कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये कर्जबाजारीपणा वाढला आहे, घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, घरामध्ये असलेली मुलं असतील किंवा मुली असतील, विवाहाचं वय झालं तरी देखील त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, घरामध्ये एखादं जोडपं असतं, खूप वर्षानंतर देखील त्यांना मूलबाळ होत नसतं. तर कुठे ना कुठेतरी कारणीभूत ह्या गोष्टी असतात की आपल्या हातून काही सेवा ज्या आहेत त्या आपल्या कुलदेवीच्या घडत नसतात. बघा, कुलदेवीची आपण नित्यनियमाने सेवा केली तर तिचे आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहतात. एक संरक्षण कवच, एक वलय आपल्या कुटुंबाभोवती तयार होत असतं, ज्यामुळे आपल्याला ज्या अडचणींचा सामना करावा लागतो त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतो आणि आपली इच्छापूर्ती होते.
मग आता नित्यनेमाने आपल्याकडून कुलदेवीचा जो वार असेल, मग ज्यामध्ये तुमच्या कुलदेवीच्या वाराप्रमाणे जर मंगळवार असेल किंवा शुक्रवार असेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची सेवा तुम्ही करायला हवी, ज्यामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, देवीला तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता आणि संपूर्ण कुटुंबासहित कुलदेवीची आरती करू शकता. बघा आता ह्या गोष्टी नित्यनेमाने करणं प्रत्येकाला शक्य नाही, कारण धावपळीच्या युगामध्ये पती पत्नी दोघंही व्यस्त असतील तर ह्या सर्व गोष्टी आठवड्याला करणं शक्य होत नाही, मान्य आहे. मग किमान पौर्णिमेला तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. आता आठवड्याला शक्य नाही, पौर्णिमेलाही शक्य नाही, तर किमान नवरात्रीमध्ये तुम्ही कुलदेवीची उपासना करून तुमच्या कुटुंबावरती देवीचं कृपाछत्र मिळवू शकता. यामध्ये तुम्हाला काहीही शक्य नसलं तर अगदी साधा सोपा उपाय, ज्यामध्ये या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बऱ्याच जणांकडे आपापल्या प्रथे परंपरेनुसार फक्त शारदीय नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते, अखंड दीप प्रज्वलित केला जातो, पण चैत्र नवरात्रीमध्ये त्यांच्याकडे घटस्थापना होत नाही किंवा अखंड दीपही प्रज्वलित केला जात नाही. म्हणजेच तुमच्या हातून चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुलदेवीची सेवा व्हायला हवी. तर घटस्थापना जर तुम्ही केली नाही तरी चालेल, पण हा अखंड दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि बऱ्याच जणांकडे गावाकडे घट बसवलेले असतात, मग आम्ही इथं परत घट बसवायचे का, आम्ही पण इथे अखंड दीप प्रज्वलित करायचा का? तर हो, दोन चुली जर झाल्या तर तुम्हाला जरी तुमचा घट एका ठिकाणी बसलेला असेल तर तुम्ही दीप जो आहे म्हणजे अखंड दिवा जो आहे तो दोन ठिकाणी प्रज्वलित करू शकता. मग तुम्ही घटस्थापना गावाकडे होत असेल तर तुम्ही जिथे राहताय तिथे तुम्हाला अखंड दीप लावून देवीच्या सेवेला सुरुवात करायची आहे. आत्तापर्यंत जरी तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये अखंड दीप प्रज्वलित केलेला नसेल तर इथून पुढे तुम्ही तो दिवा चैत्र नवरात्रीमध्ये प्रज्वलित करायला सुरुवात करा. तुम्हाला खूप सुंदर अनुभव होईल. कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही. तर बघा आता सांगितल्याप्रमाणे 9 एप्रिल 2024 रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. याच दिवशी गुढीपाडवा देखील आहे. त्यामुळे तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे, घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं, हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे, आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. आता ज्यांच्याकडे शारदीय नवरात्रीमध्ये किंवा चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते त्यांच्याकडे देव देखील घटी बसतात. आता आमच्याकडे सांगायचं झालं तर आमच्याकडे शारदीय नवरात्र असेल किंवा चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना केली तर आमचे देव देखील घटी बसतात, म्हणजे 9 दिवस देवांना हलवता येत नाही. आता तुम्ही तुमच्या प्रथा परंपरेनुसार देवपूजा करायची आहे. तर पहा, चैत्र नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी नवीन वर्षाला देखील सुरुवात होत आहे. तर आदल्या दिवशी अमावस्या ही तिथी आहे. आदल्याच दिवशी तुम्ही देवांना लख्ख उजळून घ्या किंवा तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उजळून घेऊ शकता. तर आता देवपूजा करत असताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो तो वेगळा लावायचा आहे आणि आपण नवरात्रीसाठी जो अखंड दिवा प्रज्वलित करणार आहोत तो आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. तर आता देवपूजा करत असताना आपल्या देवघरातील रोजचा जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा, धूप अगरबत्ती लावायची, त्यानंतर देवांची पंचोपचार आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक असतो, मूर्ती असते किंवा फोटो असतो.
फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं. मूर्ती किंवा टाक असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी टाकावरती तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कुलदेवीच्या मूर्तीची आपल्याला स्थापना करायची, पंचोपचार पूजन करायचं आहे. तर ही सगळी सेवा करून झाल्यानंतर मग तुम्हाला कुलदेवीसमोर अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला एक मोठ्या आकाराचा दिवा घ्यायचा आहे, कारण हा अखंड दीप प्रज्वलित करण्यासाठी यामध्ये पुरेसं तेल किंवा तूप तुम्हाला टाकावं लागणार आहे. तर पहा, देवघरामध्ये ज्यावेळेस आपण तेलाचा दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस आपण आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा प्रज्वलित करत असतो आणि तुपाचा दिवा हा नेहमी आपल्या डाव्या हाताला असावा. पण हा जो अखंड दीप आपण प्रज्वलित करणार आहोत, आपण जिथे कुलदेवीच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना केलेली आहे अगदी त्याच्यासमोर हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. म्हणजे हा दिवा तुम्ही मध्यभागी देवघरामध्ये ठेवला तरीही चालेल. तर बघा, आता यामध्ये तुम्हाला तेल घालायचे की तूप घालायचं हे तुमच्यावरती आहे. असं नाही की तूप घातलं म्हणजे तुम्हाला खूप काही जास्त फळ मिळणार आहे किंवा तुम्ही तेल घातलं तर तुम्हाला काही कमी त्याचं फळ मिळणार आहे. बघा, मनोभावे तुम्ही कुलदेवीची सेवा करणार आहात, त्यामुळे देवघरात जे तेल तुम्ही वापरता ते तेल या दिव्यामध्ये तुम्ही घातलं तरीही चालेल. बघा, तसं देवघरासमोर दिवा लावत असताना तो नेहमी तिळाच्या तेलाचा लावावा. पण आता तुम्ही देवपूजेसाठी तिळाचं तेल वापरत नसाल तर जे कोणतं तेल तुम्ही देवपूजेसाठी वापरता ते तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता बऱ्याच जणांकडे नवरात्रीच्या काळामध्ये जो अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तो बऱ्याचदा तुपाचा असतो. जर तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करणं शक्य असेल तर उत्तमच आहे, नसेल तर सांगितल्याप्रमाणे जे देवपूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल वापरा. कारण कोणतीही सेवा करत असताना आपला भाव महत्त्वाचा आहे आणि आपली श्रद्धा त्या देवावरती असणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जेवढ्या मनोभावे श्रद्धेने हा दिवा प्रज्वलित कराल तेवढंच तुम्हाला कुलदेवीचे आशीर्वाद लाभतील. कारण चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये आपली जी कोणती कुलदेवी असेल तिचं जे सूक्ष्म स्वरूपामध्ये अस्तित्व आपल्या घरामध्ये असतं, त्यामुळे जी सेवा तुम्ही कराल त्याचं फळ तुम्हाला मिळतं. मग ही सेवा तुम्ही संकल्पित करू शकता, त्यासाठीचा संकल्प करू शकता की या या इच्छित कार्यासाठी मी अखंड दीप प्रज्वलित करत आहे, हे आई तुझे कृपाशीर्वाद माझ्या घरावरती राहू दे, माझी इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. बघा, आपलं रडगाणं जे आहे किंवा आपल्या इच्छा मनोकामना आहे त्या आपण आपल्या आईवडिलांसमोर व्यक्त करत असतो आणि आपल्या घरातील कुलदेवी असेल किंवा कुलदेव जे आहेत ते आपल्या घराण्याचे आईवडील असतात. त्यामुळे ज्याही इच्छा मनोकामना तुम्ही या चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीसमोर मांडाल, गाराणं मांडाल, त्याचं तुम्हाला फळ मिळतं. कारण चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करते आणि ज्याही सेवा उपासना तुम्ही कराल, तोडक्या मोडक्या का असेना, त्याचं फळ तुम्हाला निश्चितपणे मिळतं.
संकल्प करून जर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा असेल तर संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. पण संकल्पाशिवाय देखील तुम्हाला ही सेवा करता येणार आहे. तर जोही दिवा तुम्ही घेतलेला आहे त्यामध्ये तेल घाला. आता यामध्ये जी वात घालायची आहे ती आपण ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रीच्या काळामध्ये 1.25 हात लांब वात घातली होती तशीच वात आपल्याला लागणार आहे. तर 2 वाती घ्यायच्या आहेत 1.25 हात लांबीच्या आणि 2 वातींची एक वात करायची आणि या दिव्यामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि जर तुमच्याकडे कलावा असेल म्हणजे लाल पिवळ्या रंगाचा धागा तर तो उत्तमच आहे. कलाव्याची वात जर दिव्यामध्ये असेल तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. पण आता कलाव्याचा धागा तुमच्या घरामध्ये नसेल तर आपल्या घरातील कापसाची 1.25 हात लांबीची वात तुम्हाला बनवायची आहे आणि या दिव्यामध्ये लावायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा चौरंग पाट घ्या किंवा छोटीशी प्लेट घ्या. या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे, नवे तांदूळ घ्यायचे आणि या तांदळाचं तुम्हाला अष्टदल कमळ बनवायचं आहे. आणि अष्टदल कमळ बनवल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याला सगळ्यात आधी तुम्हाला चारी बाजूंनी अष्टगंध कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे. दिव्याची वात जी असते तिला देखील वरती तुम्हाला कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तो तुमच्या कुलदेवीच्या नावाने तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये तो दिवा विझू नये यासाठी तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे. भीमसेनी कापराची वडी टाकल्यामुळे त्या दिव्याला ऑक्सिजन मिळत राहतं आणि दिवा जो आहे तो विझत नाही. तर एक भीमसेनी कापराची वडी टाकली, त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की ती भीमसेनी कापराची वडी जी आहे ती पूर्णतः विरघळून गेलेली आहे, तर पुन्हा तुम्ही एक वडी त्यामध्ये टाकू शकता. आता भीमसेनी कापराच्या वडीसोबतच तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिव्यामध्ये अजून काही वस्तू टाकता येतील. या सगळ्याच वस्तू एकदाच टाकाव्यात असं नाही, नाही तर तो दिवा राहणार नाही. कोणतीही एक वस्तू टाकू शकता, ज्यामध्ये पिवळ्या रंगाची कवडी टाकू शकता. बघा, कवड्या ज्या आहेत त्या देवीला अतिशय प्रिय असतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी कृपा व्हावी यासाठी तुम्ही यामध्ये एक कवडी टाकू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर केसर असेल तर केसराच्या 2 पाकळ्या त्या दिव्यामध्ये टाकू शकता. जर केसर नसेल तर यामध्ये तुम्ही 2 अख्ख्या लवंगा किंवा 2 अख्ख्या वेलची देखील टाकू शकता, कारण लवंग आणि वेलची ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. म्हणूनच यातील कोणतीही एक वस्तू, मग पिवळी कवडी किंवा लवंग, वेलची किंवा केसर यापैकी एक वस्तू आणि यासोबतच दिवा विझू नये यासाठी तुम्हाला भीमसेनी कापराची एक वडी या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर अगदी साधी सोपी सेवा तुम्हाला या नवरात्रीमध्ये करायची आहे, ती म्हणजे तुम्ही 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करू शकता. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच. ही सेवा देखील कुलदेवीपर्यंत पोचत असते, त्यामुळे ही सेवा देखील पुरेसी आहे.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हा जो अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे याला काजळी येते, ती काजळी कशी काढावी आणि काजळी काढत असताना दिवा विझला तर काय करावे, तर त्यासाठी तुम्हाला एक वेगळा दिवा घ्यायचा आहे, छोटा घ्यायचा, मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्ही जे तेल किंवा तूप त्या अखंड दिव्यामध्ये घातलेलं आहे ते घालायचं आहे आणि 2 वातींची एक वात करून त्या दिव्यामध्ये घालायची. अखंड दिव्यातील जी प्रज्वलित ज्योत आहे त्या ज्योतीने तुम्हाला हा छोटा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग तुमच्या अखंड दिव्यातील काजळी जी आहे ती तुम्हाला बाजूला करायची आहे. आता बाजूला करत असताना दिवा जर अचानक विझला तर छोट्या दिव्यामध्ये जी मनात कुठलीही शंका आणायची नाही, कारण कुठलीही देवी देवता आपलं कधीच वाईट करत नसतात. आपलं जेही वाईट होतं किंवा आपल्याला जेही परिणाम भोगावे लागतात ते आपल्या कर्मामुळे असतात. त्यामुळे हा दिवा विझला मग आता मला याचे परिणाम भोगावे लागतील का असा समज करून घ्यायचा नाही. जो छोटा दिवा मी तुम्हाला प्रज्वलित करायला सांगितलेला आहे त्या छोट्या दिव्याने तो जो अखंड दिवा आहे पुन्हा प्रज्वलित करायचा. आणि हा अखंड दिवा प्रज्वलित असताना सारखं सारखं दिव्याला जाऊन बघायचं नाही की तो दिवा सुरू आहे का, सुरू आहे का, असं केल्याने देखील दिवा बऱ्याचदा विझतो. त्यामुळे अखंड दिवा प्रज्वलित केला आहे, मनोभावे श्रद्धेने केला आहे तर तो प्रज्वलित राहणारच आहे. पण अचानकपणे रात्रीतून दिवा विझला तर मग सकाळी कुठलीही मनात शंका न आणता तो दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. आता जरी तुम्ही छोट्या दिव्याने सुरुवातीला ती ज्योत पेटून घेतलेली नसेल तरी देखील तुम्ही सकाळी उठल्याबरोबर आंघोळ झाल्यानंतर म्हणजे आंघोळीच्या आधी तुम्ही बघितला अखंड दिवा विझलाय तर लगेचच तुम्ही आंघोळीशिवाय तो दिवा प्रज्वलित करायला जायचं नाही. आंघोळ करायची आणि तो अखंड दिवा प्रज्वलित करायचा. आणि सांगितल्याप्रमाणे दिव्यासमोर तुम्हाला कोणती सेवा शक्य नसेल तर किमान 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचय या मंत्राचं पठण करायचं. आणि जर वेळ असेल, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. कुलदेवीची ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवीचं कृपाछत्र लाभतं. तुमच्या घरामध्ये ज्याही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत यावरचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यावरती सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्रीस्वामीसमर्थ.